गणेशोत्सवाच्या पहिल्या दिवशी गांधीनगरात दोन गटात मारामारी. शनिवारी रात्री 11च्या सुमारास गांधीनगर येथील सिरू चौक दोन गटात काठ्यांनी हाणामारी झाली असता ह्याबाबत दोन्ही गटांनी परस्पर विरोधात फर्याद दिली आहे. ह्याबाबत पोलिसांनी सांगितले की हर्ष महेश धनकानी यांनी दिलेल्या फर्यादीनुसार हर्ष यांचे मित्र मुरली डेमडा यांच्याशी जय अमर धामेजा, धीरज अमर धामेजा, अशोकलाल पारुमल धामेजा, करण अशोकलाल धामेजा हे भांडणं करत होते. हर्ष हे भांडणं सोडवण्यासाठी गेले असता त्यांनी हर्ष यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून स्टीलच्या कड्याने डोक्यात वार केली. तर करण अशोकलाल धामेजा यांनी दिलेल्या फर्यादीनुसार करण हे CR7 क्लबच्या श्री गणेशच्या उत्सवच्या मंडपामध्ये बसले असताना मुरली राजू डेमडा, राजू मोहनलाल डेमडा हे दोघेही हर्ष महेश धनकानी, पियुष जयसिंगानी यांना बाहेर बोलवून त्यांच्यावर पायावर, दंडावर काठीने मारहाण केली. मारहाणीचा आवाज ऐकून करण यांचे चुलत भाऊ धीरज, जय, अशोक हे आले असता त्यांनी संशयित आरोपींना शिवीगाळ करून मारहाण केली. ह्याबाबत गांधीनगर पोलिसात दोन्ही गटांकडून परस्पर विरोधात फर्याद दाखल झाली आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक श्रीधर सावंत करत आहेत. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.